नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. जाजू इंटरनॅशनल स्कूलमध्ये भव्य इन्व्हेस्टिचर समारंभ पार पडला. जाजू इंटरनॅशनल स्कूलमध्ये 26 जुलै रोजी शालेय सभागृहात भव्य इन्व्हेस्टिचर समारंभ उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून दीपमाला भेंडे, पोलीस निरीक्षक भरोसा सेल, शुभांगी गुल्हाने, जनसंपर्क अधिकारी, पोलीस अधीक्षक कार्यालय, माधुरी उंबरकर, पोलीस निरीक्षक कंट्रोल रूम, संतोष मनवर, सहाय्यक पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा, अभयकुमार गुप्ता, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रीय सैनिक संस्था तसेच सेवानिवृत्त इंडियन आर्मी यवतमाळ, राजेश कोडापे, ज्येष्ठ अधिवक्ता, यवतमाळ जिल्हा न्यायालय यांची प्रमुख उपस्थिती लाभली. तसेच हरिकिशन जाजू एज्युकेशन संस्थेचे अध्यक्ष प्रकाश जाजू, पूनम जाजू, सचिव आशिष जाजू, संस्थांचे कोषाध्यक्ष, अध्यक्ष तसेच director principal Jaju international school Shilpa Jaju आणि शाळेच्या समन्वयक सुचिता पारेख हजर होत्या. या कार्यक्रमाच्या काही दिवस अगोदर शाळेत इलेक्ट्रॉनिक मतदान पद्धतीने विद्यार्थी परिषदेची निवडणूक घेण्यात आली होती. त्यातून निवडून आलेल्या सदस्यांना समारंभात सॅश व बॅचेस प्रदान करून शपथविधी घेण्यात आला. हेड बॉय म्हणून वीर बेलोरकर, हेड गर्ल म्हणून गुंजन अग्रवाल, deputy head boy Ved Telewar, deputy head girl Labdhi Kothari यांनी शपथ घेतली. Sports captain boy Rindat Kharkar, sport captain girl Prableen Pabla यांनी जबाबदारी स्वीकारली. हाऊस मॅनेजर अँडीज म्हणून निर्भया मनवर, अल्पस पारिधी अकोळकर, रॉकीज साची काबरा, हिमालय विश्वजा चौधरी यांनी शपथ घेतली. को हाऊस मॅनेजर म्हणून ॲडीज पार्थ बंग, अल्पस ओजवी देशमुख, रॉकीज प्रिशा बंग आणि हिमालय अनय दुदुलवार यांनी कार्यभार स्वीकारला. मान्यवरांनी मुलांना मार्गदर्शन करत एक उत्तम व्यक्ती तसेच देशाचे उत्तम लीडर म्हणून प्रतिनिधित्व करा असे आवाहन करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले.